नमस्कार मित्रांनो टेक एज्युकेशन या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे बघा बऱ्याच मित्रांनी मला कमेंटमध्ये सांगितलं की सर्व कागदपत्र कशाप्रकारे भरायचे याचा एक व्हिडिओ बनवा तर या व्हिडिओमध्ये आपण केंद्राध्यक्षांनी सर्व सर्वच कागदपत्र घोषणापत्र जोडपत्र कसं भरायचे यासंबंधी सविस्तर माहिती पाहणार आहोत त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका चला तर व्हिडिओ सुरू करूया नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्या सोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका तर बघा सर्वप्रथम जोडपत्र चार आहे मतदार यादीतील चिन्हांकित प्रत म्हणून वापरल्या संदर्भात प्रमाणपत्र त्याच्यामध्ये काय लिहायचं तर असे प्रमाणित करण्यात येते की इथं आपल्याला विधानसभेचं नाव लिहायचं आहे विधानसभा मतदारसंघाच्या मतदार यादी भाग क्रमांक जर मतदार यादीचा भाग क्रमांक इथे टाकायचा आहे पुरवणी क्रमांक एक आणि दोन मध्ये दर्शवलेल्या उघडलेल्या बाबी आणि दुरुस्त्या दाखवून सांगी पण सांगेपांगणे तोडून पहिल्यांदा पहिल्यानंतर पुनर्मुद्रित केली आहे आणि कोणतेही विसंगती आढळल्यास नाही तिची एकूण पृष्ठसंख्या आपल्याला एक पासून असेल तेवढी टाकायची आहे त्यानंतर खाली इथं दिनांक टाकायचा आहे आणि इथं निवडणूक निर्णय अधिकारी शिक्का आहे तो शिक्का मारायचा मारायचा आहे त्यानंतर प्रमाणपत्र आहे खाली प्रमाणपत्र दिलेलं आहे ते आहे बघा अंतिमता प्रक्षित झालेल्या या दिशील पाऊ कोरोना पुन पाहिल्यानंतर पुनर्मुद्रित केलेल्या यादीमध्ये विसंगते आढळल्यात आहेत आणि यादी अंतिमता प्रकाशित केली आहे आणि सातत्याने सुधारित केली जाणारी पुरवणी क्रमांक चार पुनर्मुद्रित यादीऐवजी कामचल चिन्हांकित ते ते प्रति तयार करण्यासाठी वापरली जात आहे याद्वारे प्रमाणित करण्यात येते की विधानसभा इथे विधानसभेच नाव लिहायचं आहे विधानसभा मतदारसंघाच्या मतदाराने भाग क्रमांक टाकायचा आहे त्याची अंतिमता प्रकाशित यादीचा रीतचा पुरवणी क्रमांक दोनचा वापर करून तयार केलेली आहे त्याची एकूण पृष्ठसंख्या एकपासून एवढी आहे आणि खाली इथं सही आणि दिनांक टाकायचा आहे त्यानंतर आहे जोडपत्र पाच हे एक केंद्र देशाचा अहवाल हा एक महत्त्वाचा अहवाल आहे अभिरूप मतदान <iser> प्रमाणपत्र सुरुवातीला इथं लिहायचं आहे निवडणुकीचा लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस विधानसभा मतदारसंघाचा क्षेत्राचा क्षेत्र क्रमांक व नाव इथं लिहायचं आहे जो नंबर असेल तो विधानसभेचा इथं टाकायचा आहे नंतर लोकसभा मतदारसंघाचा क्रमांक खाली लिहायचा आहे ते नाव लिहायचं आहे लोकसभेचं नंतर मतदान केंद्राचा क्रमांक इथं लिहायचा आहे नंतर खाली अभिरूप मतदान घेणे व माहितीसाठीची पडताळणी करणे हा फॉर्म भरायचा याच्यामध्ये काय काय येते तो ही, ही, लिये चा, लिये चा, तर उमेदवाराचं नाव ही हे इथं खाली एकपासून नावं लिहि लिहित जायचे आणि इथं खाली एकूण लिहायचं आहे त्यानंतर अभिरूप मतदारदरम्यान केलेल्या मत संख्या टाकायची आपल्याला जे आपण पन्नास वोटिंग करणार आहे ती संख्या टाकायची नंतर म्हणजे ज्या उमेदवाराच्या पुढे किती झाले समजा ए उमेदवार आपल्याला दोन बी उमेदवाराला दोन असेल नंतर निकाल पहिल्यानंतर नियंत्रणवर दिसणाऱ्या मताची संख्या मग आता इथं एला आपण दोन दिले तर निकाल त्या कॉन्ट्रीन्यूटसुद्धा दोनच दिसेल ते दोन लिहायचं नंतर उमेदवाराच्या अनुसार व्ही छापेल चिठ्ठ्या आता व्ही पॅट चिठ्ठ्यासुद्धा एका एका एमेदर दोन दोन मत दिले तर दोन मताचेच मिळतील त्या इथं टाकायचे नंतर नि नियंत्रण रेट दिसलेला निकाल व छापेल चिठ्ठी संख्या याचे एकमेव जुळतात काय तर आहे जुळतात होईल याचं आणि इथं शेवटच्या अपेक्ष पक्षाच्या संक्षेपित नावाचं मतदान प्रतिनिधी स्वाक्षरी इथं शेवटी स्वाक्षरी याच्या सर्व प्रतिनिधीची त्यानंतर खाली एकूण करायचं आहे त्यानंतर अभिरूप मतदानाच्या आकडेवारी निर्णय करण्यासाठी नियंत्रण क्लिअर बटन दाब दाबले आहे होय होय असल्यास होईल लिहायचं आहे हे वरील वाक्य पेरांनी लिहायचं आहे आपण आपल्याला इथं जसं तसं लिहायचं <स्थाथ> आहे खाली अभिरूप मतदानानंतर व्हीपॅडमधून सर्व हो मत चिठ्ठ्या काढण्यात आलेल्या आहेत होईल लिहायचं सर्व मतदान प्रतिनिधींना रिकामी व्हीपॅड दाखवले आहे लिहायचं प्रत्यक्ष मतदान सुरू होण्यापूर्वी व्ही पॅटच्या संग्रह कप्प्यामध्ये मतचिट्ट्या नाहीत याची खात्री केली आहे आणि मतदान प्रतिनिधीने दाखवल्या आहे ते इथं आहे लिहायचं त्यानंतर एकूण मतदार शून्य असल्याचे मतदान प्रतिनिधी दाखवण्यासाठी नियंत्रण टोटल बटन दाबले आहे लिहायचं अभिरूप मतदानाचं व्हीपॅट मत चिठ्ठ्यावर मॉकपोल स्लीप असं शिकवून मिटलेलं आहे आणि त्या काळ्या लिप्यात बंद करून गुलाबी चिठ्ठी कागदी चिठ्ठ्या असं मोरबंद केला आहे लिहायचं पुढील व्यक्तीसमोर अभिरूप मतदान घ्यावे आणि अभिरूप अभिरूप मत जोडत असल्यास अभिरूप मतदानानंतर नियंत्रणमधील अभिरूप मत निरंक केल्याचं प्रमाणित करायचं आहे आता याच्यामध्ये मतदान प्रक्रियाची नावं लिहायचे आहेत आपले आले तेवढ्यांची पक्षाची नावं लिहायचे आहेत नावं लिहायचे आणि ते त्याची स्वाक्षरी आहे खाली लिहायचं आहे जर नियंत्रण दर्शनी वेळ भारतीय प्रमाण वेळेपेक्षा मिनिटांनी अधिक आहे ते टाकायचं आहे आणि खाली इथं केंद्राची नाव आणि स्वाक्षरी आहे त्यानंतर असं प्रमाण केलं जाते की प्रत्यक्ष मतदान सुरू होण्यापूर्वी एकूण मतदान शून्य असल्याची खात्री करण्यासाठी सर्व मतदान अधिकाऱ्यांच्या उपस्थित नियंत्रण युनिटचे टोटल बटन दाबले आणि उचित निरीक्षणावर खून करावे म्हणजे इथं एकूण मतदान सुरू लिहायचं आहे त्यानंतर इथं सही करायचे खाली हे वरील प्रक्रियेसाठी पुढील साक्षीदार असतील आणि नियंत्रण युनिट मधील अभिरूप मत निरंक केले असल्याचं प्रमाणित करायचं आहे आणि प्रत्यक्ष मतदान सुरू होण्यापूर्वी व्ही पॅटच्या सगळ्या गप्प्यामधून अभिरूप सर्व मत, मत चिठ्ठ्या काढण्यात आलेल्या आहेत तर मतदान अधिकाऱ्याचं नाव आणि इकडे साक्षरी घ्यायचे आहे चारही मतदान अधिकाऱ्याचे नंतर केंद्र केंद्रतेचा अहवाल दोन नियंत्रण युनिटमधील बॅटरी बदल जर नियंत्रणमधली बॅटरी जर बदलायची असेल तर हा अहवाल द्यायचा आहे जर बॅटरीचा काहीच प्रॉब्लेम आला नाही तर हा अहवाल काही द्यायचं काम नाही आहे त्याच्यामध्ये निवडणुकीचं नाव लिहायचं आहे विधानसभा मतदारसंघाचं नाव लिहायचं आहे लोकसभा मतदारसंघा नाव लिहायचं आहे मतदान केंद्राचा क्रमांक नंतर अभिरूप मतदान प्रत्यक्ष मतदानादरम्यान नियंत्रणची बॅटरी बदलल्याचा तपशील इथं नियंत्रण विशिष्ट ओळख क्रमांक आणि नियंत्रण बॅटरी बदलल्याचं कारण लिहायचं आहे आणि त्यानंतर इथं मतदान पक्षचं नाव पक्षाचं नाव उमेदवारचं नाव आणि प्र प्रतिनिधीची स्वाक्षरी करायची आणि त्याची स्वाक्षरी खाली घ्यायची आहे केंद्र केंद्राच्याचा अहवाल मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर क्लोज बटन दाबण्यासंबंधीचा अहवाल आहे हा, हा याच्यामध्ये पहिले लिहायचं आहे निवडणुकीचा लोकसभा निवडणूक नंतर विधानसभा मतदारसंघाचा शेतकऱ्याचं नाव इथं लिहायचं आहे नंतर लोकसभा मतदारसंघाचं नाव खाली लिहायचं आहे मतदानाचा दिवस तारीख टाकायची आहे मतदान केंद्राचं नाव आणि क्रमांक टाकायचा आहे याद्वारे हे प्रमाणित करण्यात येते की मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर खालील उमेदवाराच्या समक्ष नियंत्रणचं कोणच बटन दाबलं तिथं अनुक्रमांक टाकायचा आहे मतदान अधिकाऱ्यांचं नाव लिहायचे आणि ते स्वाक्षरी करायचे नंतर दुसऱ्या फॉर्ममध्ये अनुक्रमांक मतदान प्रतिचे नाव लिहायचे त्यांच्या पक्षाचं नाव लिहायचं आहे उमेदवारांचं नाव लिहायचं आहे आणि तिथं स्वाक्षरी करायचे आणि खाली केंद्र विषय स्वाक्षरी करायचे त्यानंतर केंद्राचा अहवाल दुसरा आहे याच्यामध्ये इलेक्ट्रॉन मतदान यंत्र व्ही बदल हा प्रकार काही घडत नाही सहसा जर कुठं जर घडला की इलेक्ट्रॉन मतदान यंत्र इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र ही पॅड बदलायची वेळ आली तर अभिरूप मतदान दरम्यान काही बदल बदलल्यास भरण्यात हे हे का हा अहवाल भरायचा आहे निवडणुकीचं नाव विधानसभेचं नाव लोकसभेचं नाव नंतर मतदान केंद्राचा क्रमांक टाकायचा आहे नंतर तपशील लिहायचं आहे किंवा काय काय ब जर वापरण्यात आलं इलेक्ट्रॉनिक यंत्र ही पॅडचा तपशील लिहायचा आहे बबू बिलेटिंग युनिट सी कंट्रोल युनिट आणि व्ही पॅट ऑडिट ट्रेल ऑफिटेल जर काही बदल झाला तर हे अहवाल भरायचे आहे नंतर केंद्र त्याचा अहवाल इलेक्ट्रॉनिक मतदानंतर व्ही पॅट बदलण्यासंदर्भात दुसरा आहे प्रकरण प्रसिद्ध मतदार मतदारादरम्यान आणि मतदान पूर्ण झाल्यानंतर भरण्यात यावं हे हे पण तसंच प्रकारे भरायचं आहे जर मशीन बदलायची असेल तर हे भरायचं आहे त्यानंतर आहे केंद्राध्यक्षद्वारे घोषणा मतदान प्रारंभ होण्यापूर्वी केंद्राध्यक्षद्वारे घोषणापत्र द्यायचं आहे मतदान सुरू होण्याच्या आधी जोडपत्र सहा हे महत्त्वाचं करायचं आहे इथं लिहायचं सर्वात पहिले लोकसभा म्हणजे इथं नाव लिहायचं आहे समजा बुलढाण्यास तर बुलढाणा लोकसभा नंतर विधानसभा मतदारसंघ मतदान केंद्राचं नाव आणि अनुक्रमांक खाली टाकायचं आहे नंतर मतदार दिनांक लिहायचं आहे मी याद्वारे घोषित करतो की मतदान प्रतिनिधी आणि इतर उपस्थित व्यक्तींना अभिरूप मतदानाद्वारे मतदान यंत्र व्यवस्थित चालत असल्याचं आणि त्यामध्ये अगोदर एकही मत नोंदवलं नसल्याचं तसेच त्यानंतर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रातील नियंत्रण युनिटमधील अभिरूप मत निरंक केल्याचं आणि व्हीपॅटमधल्या सगळ्या सर्व चिठ्ठ्या काढून टाकल्या टाकल्याचं मतदानदरम्यान वापरल्या जाणाऱ्या चिन्हांकित प्रतिवर टपाली मतपत्रिका आणि निवडणूक कर्तव्य प्रमाणपत्र यासाठी वापरायच्या चिन्हाव्यतिरिक्त इतर कोणते चिन्ह नसल्याचं आणि मी मतदानदरम्यान वापरण्यात येणाऱ्या मतदान नोंदणी नमुना सत्रामध्ये कोणत्याही मतदारसंघ कोणत्याही नोंदणीचा समावेश नसल्याचं प्रत्यक्ष दाखवून दिलं आहे मी मतदान यंत्राच्या नियंत्रणचा निकाल सुरक्षित करणाऱ्या कागदी मोरीची स्वतःही सही केली असून त्यासोबत तेथे उपस्थित स्वाक्षरी उपस्थित जे आहेत त्यांची स्वाक्षरी करण्यास इच्छुक असणाऱ्या प्रतिनिधींच्या सहाय्या मी त्याच्यावर घेतलेल्या आहेत मी विशेष खोनचिठ्ठीवर नियंत्रण येण्याचा अनुक्रमांक लिहिला आहे आणि त्याच्या मागील बाजू स्वतःची सहीसुद्धा केलेली आहे आणि त्यावर तेथे उपस्थित जे आहेत त्यांच्या सही सह्या त्याच्यामध्ये त्याच्यावर घेतलेले आहे नंतर मी नवीन सुद्धा हिरव्या कागदी मोहरवर स्वतःची सही केली आहे आणि त्यावर तिथे उपस्थित असताना स्वाक्षरी त्याच्यावर घेतलेली आहे आणि मतदान प्रतिनिधीच्यासुद्धा सहाय्या घेतलेल्या आहे मी विशेष खोनचिठ्ठीवर अगोदर छापून आला अनुक्रमांक पाचून दाखवला असून तेथे उपस्थित असलेल्या उमेदवार मतदान सुद्धा हा क्रमांक लिहून घेण्यास सांगितलं आहे आणि खाली केंद्र दिवशी स्वाक्षरी हे लिहायचं आहे आणि इथंच मतदान प्रतिनिधीच्या सहाय्य घ्यायच्या आहेत आणि तो कोण कुठल्या उमेदवार आहे ते कुठल्या पक्षाचा उमेदवार आहे ते तिथं लिहायचं आहे नंतर या घोषणापत्र पुढील मतदान प्रतिनिधी त्यांची तिची ते स्वाक्षरी करण्यास नकार दिला जर कोणी नकार दिला सहाय्य करेल ते सुद्धा लिह लिहायचं आहे आणि खाली केंद्राध्यक्ष सही करायचे आणि दिनांक करायचं लिहायचं आहे त्यानंतर कोणताही पर्याय मतदान यंत्र वापरल्यास त्यावेळी केंद्राध्यक्षाद्वारे केले जाणारे घोषणापत्र पर्यायी मतदान यंत्र जर असेल तर हा अहवाल भरायचा आहे याच्यामध्ये हा अहवाल सहसा काही जास्त पुढे घडत नाही घडलं तर अहवाल द्यायचा आहे त्यानंतर मतदान प्रक्रियेदरम्यान होणाऱ्या होण्याच्या वेळी करायचे घोषणापत्र समाप्त होण्याचे मतदान समाप्तीच्या वेळचं घोषणापत्र काय मी मतदान प्रक्रिया समाप्त होण्याच्या वेळी मतदान केंद्रात उपस्थित असणारे व यामध्ये खाली स्वाक्षरी करणाऱ्या मतदान प्रतिनिधींना निवडूक घोषणा घेण्याबाबतचा नियम एकोणीसशे एकसष्टचे नियम एकोण एकोणपन्नास एस टू अन्वय आवश्यक असल्याप्रमाणे नमुना सतरा क मध्ये नोंदवलेल्या मताचा हिशोब भागेकमधील प्रत्येक नोंदीची साक्षांकित पद सुफट केली आहे आणि इथं दिनांक वेळ आणि स्वाक्षरी करायचे नोंदवलेल्या मताच्या हि ही, हिशोबातील नोंदीची साक्षणीत पद मिळाली नमुना सतराशे भाग एक आपण त्यांना दिला तर तिथं त्या प्रतिनिधीचा सहाय्य घ्यायचा आणि तो कुठल्या पक्ष त्याचं उमेद कुठल्या पक्षाचा किंवा उमेदवाराचा आहे ते तिथं लिहायचा त्यानंतर ज्यांनी नकार दिला तर त्यांचेसुद्धा सुद्धा लिहायचे <laughs> <laughs> त्यानंतर मतदानंतर मोरबंद केल्यानंतरचे घोषणापत्र <laughs> मी मतदान यंत्राची मतदान युनिटी आणि नियंत्रण वाहून नेण्याच्या पेटीवर माझी मोर उमटली आहे आणि मतदान प्रक्रिया समाप्त होण्याच्या वेळी मतदान केंद्र उपस्थित सर्व मतदान प्रतिनिधी त्यावर मोर उमटण्याची परवानगी दिली आहे त्याची स्वाक्षरी दिनांकने वेळ टाकायचा आहे आणि जे प्रतिनिधी हजर असतील त्यांची सही घ्यायची आहे आणि तो कुठल्या उमे उमेदवाराचे आहे ते लिहायचं आहे नाव आणि नकार दिला असेल तर त्याचीसुद्धा नावं लिहून सही घ्यायची त्याचे नावं लिहायच्यात फक्त आणि केंद्रदेशाने सही करायचे आहे नंतर के महत्त्वाचं आहे जोडपत्र सात केंद्र देशाची दैनंदिनी आता याच्यामध्ये मतदारसंघाचं नाव ठळक मोठ्या अक्षरात लिहायचं आहे न मतदाराचा दिवस लिहायचा आहे जी तारीख आहे ते नंतर मतदान केंद्राचं नाव आणि क्रमांक टाकायचा आहे ज्या ठिकाणी आहे ते ठिकाण लिहायचं आहे कुठलं आहे म्हणजे शासकीय इमारत आहे किंवा खाजगी इमारत आहे किंवा तात्पुरते एखादं बांधकाम केलेली इमारत आहे ती आपल्याला लिहाय लिहायचं आहे सहसा तर शासकीय इमारत शाळाच असते नंतर स्थानिक मतदान अधिकारी नियुक्त केले असतात त्याची संख्या जर कोणी स्थानिक मतदान यंत्र म्हणजे स्थानिक मतदान अधिकारी म्हणजे कोण की समजा जर बुरखादारी असेल तर तिथेच स्त्रियांची नेम नेमणूक केली जाते तर त्यांची ते संख्या टाकायची यथेच रित्या नियुक्त केलेल्या अधिकाऱ्याच्या अनुपस्थितीमुळे अधिकारी नियुक्त केल्यास जर समजा कुठला अधिकारी अनुपस्थित करायला काही कारण असतो दुसरा अधिकारी नेमला तर ते लिहायचं आहे कारण टाकायचं आहे नंतर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रासंबंधी काय लिहायचं तर वापरण्यात आलेल्या नियंत्रणची संख्या किती नियंत्रण निवृत्त होते ते लिहायचं आहे वापरण्यात आलेल्या नियंत्रण क्रमांक लिहायचा आहे वापरताना वापरण्यात आलेल्या मतदान निवडणुकीची संख्या लिहायची आहे त्याचा अनुक्रमांक टाकायचा आहे वापरता आलेल्या कागदी मोरी संख्या लिहायची आहे मोरीचा अनुक्रमांक टाकायचा आहे नंतर पुरण्यात आलेल्या विशेष खूनचिठ्ठ्याची संख्या लिहायची आहे विशेष खूनचिठ्ठ्याचा अनुक्रमांक वापरण्यात आलेल्या विशेष खूनचिठ्ठ्ठ्याची संख्या वापरण्यात आलेल्या विशेष खूनचिठ्ठ्याचा अनुक्रमांक न वापरता परत केलेल्या खून चिठ्ठ्यांचे अनुक्रमांक टाकायचे आहे नंतर जे ते व्ही व्ही पॅट यंत्रणा वापरण्यात आले त्या मतदान केंद्रासाठी लागू वापरत वापरण्यात आलेल्या प्रिंटरची संख्या वापरण्यात आलेल्या प्रिंटरचा अनुक्रमांक म्हणजे व्ही व्हीपॅटची संख्या आणि व्ही व्ही क्रमांक टाकायचा आहे मतदान केंद्रामध्ये मतदान प्रतिनिधी नेमले आहेत अशा उमेदवारी संख्या लिहायची किती नेमले तुम्ही चार पाच ते टाकायचं आहे नंतर मतदान प्रारंभ होताना उपस्थित होणाऱ्या मतदान प्रतिनिधी संख्या जेव्हा मतदान सुरू झालं तेव्हा किती किती प्रतिनिधी होते ती संख्या तिथे टाकायची आहे नंतर उशिरा आलेले मतदान प्रतिनिधी जर आले असतील समजा काही समजा आता मतदान सुरू झालं आले काही उशिरा आले तर त्यांची संख्या तो टाकायची आहे मतदान प्रक्रिया समाप्त होताना उपस्थित असणाऱ्या मतदान प्रतिनिधीची संख्या मतदान प्रक्रिया समजा जेव्हा आता संपणार आहे त्यावेळी जर उपस्थित असले मतदान प्रतिनिधी तर त्याची संख्या टाकायची आहे मतदान केंद्राकडे नेमून दिलेली एकूण मतदारांची संख्या मतदान केंद्राचं नेमून दिलेले दिलेले एकूण मतदार त्यांची संख्या इथे टाकायचे आहे मतदार यादीच्या चिन्हांकित प्रतीनुसार मतदान करण्यास परवानगी दिलेल्या मतदारची संख्या तेवढीची नंतर मतदार नोंदणीमध्ये नमुना सतरा नोंदवलेल्या मतदाराची एकूण संख्या ते इथं ता टाकायचे मतदान यंत्रणेनुसार नोंदवलेल्या मताची संख्या ते इथं ता टाकायचे एनवढी मतदान नकार दिले असेल तर ते ते लिहायचं इथं इथं मतदान नोक प्रभारी मतदान करणे सही घ्यायचे प्रथम मतदानिकाली सही घ्यायचं आहे मतदान केलेल्या मत मतदारसंख्या पुरुष किती स्त्रिया किती तृतीलिंग किती आणि एकूण किती नंतर आक्षेपित मते असतील तर परवानगी दिलेली संख्या परवानगी नाकारली संख्या समपरण रक्कम ते टाकायचं आहे नंतर निवडणूक कटक कर्तव्य प्रमाणपत्र काढून के मतदान केले सी वापरून जर मतदान कोणी केलं असेल शिक्षक करतीलच तर ते संख्या टाकायचे टाकायची आहे देशाभर राहणाऱ्या मतदान केलेले तर काही येणार नाही झिरो झिरो सहायकाच्या मदतीने मतदान केलेली संख्या टाकायची आहे बदली मतदान केलेल्या प्रॉक्सी मतदान असेल तर ती संख्या टाकायची आहे प्रदत्त मतसंख्या लिहायची आहे वयासंबंधी प्रबत्ता दिल्या असे मतदारसंख्या लिहायचे वयासंबंधी प्रबत्ता देण्यास नकार दिला असं मतदारसंख्या लिहायचे मतदान तहकूब करणं आवश्यक झालं काय ते का तहकूबाची कारणं हे काही घडत नाही तर लिहिते जेव्हा घडलं तर लिहायचं आहे दर दोन तासांनी मतदारसंख्या द्यायची आपल्याला सकाळी सात ते नऊ नऊ ते अकरा अकरा ते एक एक ते तीन आणि तीन ते पाच अब अभ्यागत नोंद ताक्याप्रमाणे मतदान केंद्राला भेट देणार आहेत तर व्हिजिटिंग सीट भरायचे जर कोणी भेट दिली तर भेट देणाऱ्या अधिकाऱ्याचं नाव आता भेट देणारे अधिकारी कोणी होऊ शकतात त्याच्यामध्ये निरीक्षक असते जिल्हा निवडणूक अधिकारी निवडणूक निर्णय अधिकारी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी सेक्टर मॅजिस्ट्रेट झोनल मॅजिस्ट्रेट नंतर गस्तीवरील दंडाधिकारी इत्यादी जर भेट दिली त्यांचं नाव ते लिहायचं आहे खाली भेटीची वेळी लिहायचे आहे मतदानप्रक्रिये संक्षिप्त वर्णन वा काय कसं होतं शांततापूर्ण होतं काही घटना घडी ते लिहितील नंतर भेटीच्या वेळी असलेल्या नमुना सत्राप्रमाणे मतदान आणि इलेक्ट्रॉनिक यंत्रण मतदान समजा इकडे झाले असेल वीस ते इकडे वीसच आलं पाहिजे इकडे तीस झाले असेल तीसच आलं पाहिजे अशा प्रकारे लिहायचं आहे त्यानंतर मतदान समाप्तीवेळी वेळी रांगेत उभे असलेल्या मतदानाने दिलेली चिठ्ठी संख्या शेवटच्या मतदानाने त्याचे मत दिल्यानंतर मतदान ज्यावेळी अंतिम बंद केली ती वेळ मतदान बंद केलं ती वेळ लिहायचे आहे निवडणूक विषयक अपराधाचे तपशीलवार नोंद खालील प्रकारचे हे अपराध असू शकतात ते काही जास्त घडत नाही आहे कुठं त्यानंतर मतदान केंद्र वापरण्यात आले कोणतेही मतदान यंत्राद्वारे झालेल्या मतदानास पुढील गोष्टीमुळे बाधा झाली काय तर समजा मतदान केंद्र वापरण्यात आले मतदान यंत्र केंद्राच्या ताब्यातून बेकायदृश्य नेण्यात आले का हे काही घडत नाही आहे त्यानंतर त्यानंतर बघा नमुना सत्रा क हा म हा महत्वाचा अहवाल आहे नोंदवलेला मताचा हिशोब हे द्यायचा आहे याच्यामध्ये लोकसभेचं नाव लिहायचं आहे नंतर मतदारसंघाचं नाव लिहायचं आहे मतदार केंद्राचा क्रमांक आणि नाव इथं लिहायचं आहे नंतर नियंत्रण युनिटचा क्रमांक मतदान यंत्र बुले नंतर युनिटचा क्रमांक आणि व्ही व्ही क्रमांक टाकायचा आहे नंतर नमुना सत्रामध्ये नोंदवलेल्या मतदाची कोणी संख्या आहे लिहायचं आहे नंतर मत नोंदवले ठेवलेलं असेल मतदार तर ते टाकायचं आहे मतदान करण्याची परवानगी न दिलं दिली तर ते टाकायचं आहे आणि त्यानंतर इथं एकूण संख्या आणि सतरामधील मतदाराचा अनुक्रमांक इथं लिहायचा आहे त्यानंतर ज्या उमेदवाराला चाचणी मत दिलं आहे तर त्याचा अनुक्रमांक उमेदवाराचं नाव आणि मतसंख्या ते लिहा लिहायचं आहे त्यानंतर मतदान यंत्रानुसार नोंदवण्यात आलेल्या मताची एकूण संख्या इथं लिहायची आहे त्यानंतर प्रदत्त मतसंख्या असेल तर ते टाकायचे नंतर वापरण्यात आ वापरण्यासाठी प्राप्त झालेल्या असतील मतपत्रिका ते लिहायचं आहे मतदार मतदारांना दिलेल्या असतील तर किती नंबरपासून कितीपर्यंत दिले आहे ते लिहायचं आहे न वापरता परत केलं असेल तर ते अनुक्रमकांनी टाकायचे आणि मतदान प्रतिनिधी सही घ्यायचे खाली नंतर कागदी मोरूचा हिशोब लिहायचा आहे याच्यामध्ये पुरवलेल्या कागदी मोरूची एकूण संख्या टाकायची नंतर अनुक्रमक कितीपासून कितीपर्यंत ते टाकायचे वापरण्यात आले असेल तर ते अनुक्रमक टाकायचं आहे न वापरता परत केलं त्याचा अनुक्रमक टाकायचा आहे आणि इकडे मतदान प्रतिनिधी सही घ्यायची आहे त्यानंतर खराब झालेल्या कादीमोर असतील तर त्याचे नाम टाकायचे टाकायचे आणि त्यावर सगळ्यावर प्रतिनिधी सही घ्यायचे नंतर दिनांक ठिकाण लिहायचे मतदान केंद्र त्याची सही आणि मतदान केंद्र क्रमांक टाकायचा आहे बघा त्यानंतर आहे जोडपत्र नऊ याच्यामध्ये मतदान केंद्राच्या विविध टप्प्यावर पार पडायचे कामाची रूपरेषा दिलेली आहे की बाबा त्यांना काय करायचं आहे तर नियुक्ती झाल्यावर मतदानाच्या दिवशी मतदान संपल्यावर चालू असताना बघा नियुक्ती झाल्यावर बघा त्यानंतर आहे जोडपत्र अकरा मतदान प्रतिनिधी कार्यमोजक प्रतिनिधी यांची याचा पत्र इथं लोकसभे या मतदारसंघाचा क्रमांक आणि नाव लिहायचं आहे विधानसभेचं नाव आणि क्रमांक टाकायचा आहे उमेदवाराचं नाव लिहायचं आहे राजकीय पक्षाचं नाव लिहायचं आहे मतदान प्रतिनिधी कार्यमोजक प्रतिनिधींचं नाव इथं लिहायचं आहे नंतर उमेदवाराची इथं प्रवेशाची वेळ स्वाक्षरी निमितीची वेळ आणि स्वाक्षरी इथं लिहायचं आहे त्यानंतर जोडपत्र तेरा मतदान प्रतिनिधींना देण्यात आलेल्या प्रवेशपत्राचा हिशोब विधानसभा मतदारसंघचा संघाचा क्रमांक नाव मतदान केंद्राचा क्रमांक नाव निवडणूक लढणाऱ्या उमेदवाराची एकूण संख्या मतदार साहित्यास प्राप्त प्रवेशाची संख्या उमेदवाराचं नाव नंतर प्रवेशपत्र देण्यात आले किंवा कसे इथं लिहायचं आहे आणि प्रतिन मतदान प्रतिनिधी स्वाक्षरी इथं घ्यायचे नंतर न वापरलेलं प्रवेशपत्र लिहायचं किती आणि मतदान प्रतिनिधी सही आणि शिक्का करायचा त्यानंतर जोडपत्र चौदा आहे अनुप अनुपस्थितीत स्थलांतरित मृत मृत मतदार च्या यादीमध्ये नाव असलेल्या मतदाराचे करायची घोषणापत्र हे द्यायचं आहे याच्यामध्ये मी याद्वारे गांभीर्यपूर्वक कसं जाहीर करतो की आणि दंडितपूर्व कसे निवेदन करतो की अर्धाक कर दिनांकापासून पर्यंतपासूनपर्यंत केलेल्या सुधारित केलेल्या विक्रमदागाव मतदारसंघाच्या विद्यमान मतदार यादीच्या भाग क्रमांक अनुक्रमांक वर ज्याचं नाव दिसून येते ती ती मीच आहे निवडणूक मिळत होत्या करणे भारतीय दंड सहितेच्या कलम एकशे एकाहत्तर डी अंतर्गत निवडणूक विषयी गुन्हा यायची मला जाणव आहे आणि इतर मतदार स्वाक्षरीने त्याची सही घ्यायची अंगठ्या ठसा असेल तो घ्यायचा आहे खाली मतदान केंद्र की स्वाक्षरी करायचे त्यानंतर आहे जोडपत्र पंधरा मतदाराकडून ह्याच्या वयाबाबतचं प्रतिज्ञापत्र आहे ह्याच्यामध्ये मी याद्वारे गांभीरपूर्वक जाहीर करतो की ठाम निवेदन करतो प्रत्येक दिनांक तारीख लिहायचे म्हणजेच ज्या तारखेच्या तार मतदाराचे विद्यमान मतदार यादी तयार केले आहेत तिच्यात सुधारणा करण्यात आलेल्या त्या तारखेला माझ्या वय अठरावून अधिक होते त्या तर त्याचे सही घ्यायचे आणि खाली केंद्राने सही करायचे केंद्र जोड़, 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 जोड़ तर जोड जोड सो जोडपत्र सोळा आहे कमी वयसल्या मतदाराची यादी तर इथं ज्या मतदाराकडून त्याच्या वयाच्या संबंधित प्रतिज्ञापत्र घेण्यात आले त्याची मतदारी संख्या आहे त्याच्यात मतदाराचं नाव सध्या ते भागे सध्या मतदार यादीत जो अनुक्रमांक तो लिहायचा आहे मतदार यादीत नोंदवलेल्याचं त्याचं वय लिहायचं आहे आणि मतदान करण्याच्या अंदाजाप्रमाणे वय इथेही टाकायचं आहे नंतर ज्या मतदारांनी स्वतःच्या वयाच्या संदर्भात प्रतिज्ञापत्र देणं नाकारलं त्याचीसुद्धा इथं माहिती लिहायची आहे त्यात जोडपत्र सतरा आहे प्रतिज्ञापण रिकाम जागाची सार्वत्रिक पोटनिवडणूक लोकसभेची सार्वत्रिक पोट लोकसभा विधानसभा मतदारसंघाचा अनुक्रमांक क्रमांक नाव मतदान क्रमांक क्रमांकाने नाव निवडणूक संचालन नियम एकोणीसशे एकसष्टच्या नियम एकोणपन्नासनुसार अन्वे मतदाराची चाचणी मत करण्यापूर्वी भरायचा पद्धतीचा नमुना हा चाचणी मतसाठीचा सा नमुना आहे त्यानंतर अंधव दिव्यांग मतदाराच्या सोबतचं प्रतिपत्र बघा इथं लिहायचं आहे लोकसभे लोकसभा समाविष्ट असलेल्या विधानसभा त्याचा अनुक्रमांक नाव हो, मी रिकाम जागा वडिलाचं नाव वय राहणार याद्वारे जाहीर करतो की या दिनांक रिकाम जागा रोजी मी कोणतेही मतदान केलेला दुसऱ्या कोणत्याही मतदाराचे सोबत म्हणून काम केलं नाही मी रिकाम जागा यांच्या वतीनं नोंदव नोंदवलेलं मत गुप्त ठेवीन आणि त्याबद्दल त्याची सही घ्यायची आहे आणि त्याचा पत्ता लिहायचा आहे त्यानंतर मतदानांतर निवडणुकीचे निवडणुकीचे अभिलेख किंवा सामग्री परत जमा करणे हे दोन प्रती तयार करायचं आहे तिथं लिहायचं आहे लोकसभेचं नाव समजा विधानसभेचं नाव मतदारसंघाचा मतदान केंद्राचा नंबर टाकायचा आहे नंतर मोबरे मोबरे मोरेबंद नियंत्रण युनिशिप युनिटचा क्रमांक लिहायचा आहे मोरेबंद युनिट मतदान यंत्र मतदान युनिटचा क्रमांक लिहायचा आहे मोरेबंद व्ही क्रमांक लिहायचा आहे आणि संख्या टाकायची आहे नंतर न वापरलेल्या नियंत्रण क्रमांक क्रमांकानी संख्या न वापरल्या मतदान युनिटच्या क्रमांका संख्या न वापरल्या व्हीपीडचं क्रमांका संख्या तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल व्हिडिओ आवडते लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका धन्यवाद